हे बाबू आपल्या या देशात पंधरा लाख मोदी साहेब प्रत्येक शेतकऱ्याला खात्यात टाकतो म्हणे पाच रुपये टाकले का पण झालं हे भाऊ बोलून राहिले यायच्या माग इ अरविंद केजरीवाल त्याच्या माग इटी माय माग इडी लावली तर हा माणूस सक्षम आहे आमच्या मागे इडी लावून मा राहिले ते पन्नास खोके घ्या म्हणे खोक्या घेऊन गेले मी गजान परिस्थिती भाजप मी सगळ्या पक्षाला सांगितलं आमच्या इथे सातेता वाक्यकर बसेल त्याने मला दोन शब्द बोलायला आले शेतातून येऊन राहिल मी आल ताई काय बोलत हा जेंद्र सूर्य पत्रिकर वोटिंग घ्या तुम्ही लिडरला ऐकून नाही राहिलं तर मला पेटीचा अर्ज गाळ केला माझा दोनच एकर शिती आहे भाजपवाल्याही न आता त्या स्वाते काही वाक्यकरला विचारून घ्या खोटं चिंत हो माहिपोर त्याच्या शाळेत आहे